मित्रांनो, आज कुठला विषय नाहीये. Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विषय आजचा हा आहे की हृदयापासून तर हृदयापर्यंत, म्हणजे आपण शेतकऱ्यांशी डायरेक्ट कनेक्ट करत आहोत. शेतकऱ्याला मार्गदर्शन असेल, मार्गदर्शन करणं हे तर आपलं कामच आहे, पण त्याबरोबर शेतकरी मोटिवेट सुद्धा राहिला पाहिजे. आज बळीराजा शेतात इतकी कष्ट करतो, दिवस रात्र त्याला कळत नाही. स्वतःच्या पोरापेक्षाही आपल्या पिकाला तो जपतो, जिथपर्यंत मला माहिती आहे. माझ्या भाषणाची, लहान होतो तेव्हा माझ्या भाषणाची टॅगलाईन असायची की सचिन तेंडुलकरने केलेल्या 10,000 धावा तुम्हाला दिसतात, पण तुमचा बाप रोजच्या तुमच्या शेतात 10,000 धावा पूर्ण करतो, ते मात्र तुम्हाला दिसत नाही. ही आजची वस्तुस्थिती आहे. आज मुलाला दिसतं, बापाला दिसतं, पण लोकांना दिसत नाही. आज सरकारला दिसत नाही, आज खाणाऱ्यांना दिसत नाही. एक वेगळ्या दिशेने शेतकऱ्याची चर्चा केली जाते. आज टोमॅटोला काय मार्केट होतं, आज काय मार्केट आहे, मार्केट पाडलं जातं किंवा पडतं, अनेक साऱ्या गोष्टी आहे, पण त्या सगळ्या शेतकऱ्यावरती येतात. आज जेव्हा मार्केटिंग करणाऱ्या कंपन्या आमच्याकडे येतात, त्या सांगतात की शेतकरी विश्वासाने माल खरेदी करतो, म्हणजे शेतकरी प्रत्येकावरती विश्वास ठेवून सुद्धा शेतकऱ्याबरोबर विश्वासघात केला जातो. मोठी महाग गोष्ट आहे. वाईट वाटतं जेव्हा या सगळ्या गोष्टी कळतात की असं नेमकी शेतकऱ्याबरोबरच का घडतं. अनेक कारणं या मागे लपलेले असतात. माझा शेतकरी हा विश्वासार्हतेवरती काम करतो. आज ना उद्या आपला दिवस येईल, आपलं जे भविष्य आहे ते बदलेल, त्या आशेने तो दिवस रात्र कष्ट करतो. कधी बघितलंय का तुमच्या बापाला पावडं घेऊन 4 वाजता शेतात बारे देताना? काय हालत असते शेतकऱ्याची. जेव्हा टोमॅटोची 150 कॅरेटची गाडी लोड करायची असते तेव्हा बघितलंय का तुमच्या बाबाची ती हालत? वाईट वाटतं सगळ्या गोष्टी जेव्हा अनुभवतोय, जेव्हा सगळ्या गोष्टी बघतोय. माझ्या शेतकरी राजाचे जे जुने दिवस होते, काय दिवस त्याने काढले, जेव्हा ह्या गोष्टी अनुभवतात. मित्रांनो, अनुभवणं आणि नुसतं सांगितल्यानंतर वाईट वाटणं या दोन गोष्टींमध्येच इतका जास्त फरक आहे की ते ऐकायलाच इतकं दुर्मिळ वाटतं, तेव्हा करण्याचा विचार आज ही जनरेशन नाही करू शकत. असो, अनेक साऱ्या गोष्टी बोलताना वाईट वाटतं की तरीही शेतकऱ्याबरोबर खरंच अन्याय केला जातो का? मला अशा प्रश्नाचं उत्तर तुम्हा शेतकऱ्यांकडून हवंय की खरंच आपल्याबरोबर अन्याय होतो का? माझा मतदार राजा, मला तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही शेतकरी माणसाला का वर पाठवत नाही? ठीक आहे, शेतकरी गेला की बदलतो, पण जोपर्यंत आपल्या हातात आहे, जी कडी आपल्या हातात आहे ती कडी, त्या कडीचा डिसिजन आपण घ्यायला पाहिजे. एक गोष्ट अजूनही ऍक्सेप्ट करायला शेतकरी तयार नाही की आमची एकजूट नाही. मित्रांनो, जेव्हा निवडणुका होतात, जिकडं मतं पडायला नको तिकडं मतं पडतात. मतं हा आपला विषय नाही, तुम्ही कोणालाही मतदान करा, मतदान हा आपला विषय कधी नव्हता, राहणार नाही. पण गोष्ट एक आहे, आपल्या भविष्यात आपला विकास कोण करू शकतं, जर त्याला मतदान केलं तर थोडंफार आपल्याला जे आज कष्ट सोसावे लागत आहे ते भविष्यात पुढे तरी आपल्या मुलाबाळांसाठी किंवा आपल्यासाठी कमी पडू शकतात. या गोष्टीचा शेतकरी कधी विचार करतो का?
इतक्या गोष्टी मनाला टोचतात की विचार नाही करू शकत. आज शेती म्हटलं की जे शाळेत शिकणारे मुलं असतील, कॉलेजचे विद्यार्थी असतील, लगेच नाही बोलून टाकतात की आम्हाला शेती नाही करायची. याच्या मागचं कारण काय? शेतीत असलेली मेहनत. शेतीत असलेली मेहनत कुणाला झेपत नाही, ती कुणाच्याने केली जात नाही. मित्रांनो, त्याला जिगर लागते, त्याला जिद्द लागते, त्याला चिकाटी लागते. गोष्ट अशी आहे की बदलते आणि बोलण्यासाठी ती सोपी असते. मित्रांनो, दिवसभर शेतात राब राब राबून तुम्हाला वाटतं की आम्ही 8 तास कंपनीत काम करून आला आहो, पण माझा बाप सकाळचे 6 ते संध्याकाळचे 6-8 वाजेपर्यंत म्हणजे 12-14 तास शेतात काम करतो, ते पण फिजिकल कष्ट घेतो, आणि तरी पण माझा बळीराजा ताट मान करून उभा राहतो आणि संध्याकाळी म्हणतो आज माझं काम पूर्ण झालं. ही एक गोष्ट त्याला इतकी आनंद देते की बाकीचे सगळं दुःख तो विसरला जातो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? शेतकऱ्याला एका दिवसात ते 200 कॅरेट निघतात आणि ते 200 कॅरेट 200-300 रुपये गेल्यानंतर 40-50 हजार रुपये त्याला कुठंतरी भेटतात. 1 एकरमध्ये तर आता हे उत्पन्न निघत नाही, 2 एकरमध्ये एवढं उत्पन्न कधी कधी निघतं की 200 कॅरेट एका वेळेस निघतात. आणि जेव्हा ते निघले जातात, मार्केटला जातात, पैसे येतात, तेव्हा ते पैसे लोकांना दिसतात की यार खरंच इतके पैसे आले. मला गोष्टीचं वाईट वाटतं की समाज त्याच गोष्टी का दाखवतो ज्या गोष्टी दाखवायला नाही पाहिजे. कुठेतरी त्या गोष्टींवरती निर्बंध आणायला पाहिजे. जर प्रत्येक गोष्ट म्हणून दाखवायला गेलो, प्रत्येक गोष्ट आपण दुनियासमोर आणायला गेलो ज्या गोष्टीची खरंच गरजच नाही, तर चुकीची गोष्ट आहे. शेतकऱ्याबरोबर कुठेतरी अन्याय होतोय. आज मीडिया झाली, सगळ्याच गोष्टी चुकताय. इथं प्रत्येक गोष्ट आपण तर बदलू शकत नाही. बॉटमपासून विचार करायला पाहिजे. ज्या गोष्टी आपल्या हातात आहे त्या निर्भयतेने घेतल्या पाहिजे, त्या प्रामाणिकपणे सॉल्व्ह केल्या पाहिजेत, कारण आपल्या हातातल्या गोष्टी आपण बदलल्याच पाहिजे. आणि जर त्या आपण बदलल्या नाही तर त्या कुठंतरी आपल्यावर भविष्यात अन्याय करून जाणार आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, आपल्या गोष्टी आपल्याला बदलायच्या आहे, भयंकर पद्धतीने लढायचं आहे. जिथं मित्रांनो, अन्याय करणारा चुकीचा नसतो, अन्याय सहन करणारा चुकीचा असतो. ही म्हण तुम्ही ऐकलेली असेल, ही म्हण नाही, ही वस्तुस्थिती आहे आणि हे खरं वाक्य आहे. कारण अन्याय सहन करू शकतो तर दुसरा अन्याय करणारच ना, तो का अन्याय करणार नाही? जिथं फायदा आहे तिथं लोक जाणारच आणि जिथं जास्त फायदा ओढता येईल तिथून लोक ओढूनच घेणार. पण जर तुम्ही सहन करताय तर तो अन्याय तुमच्यावरती होणारच, त्याला कोणी थांबवू शकत नाही. सरकार एक दुवा आहे आणि तो दुवा तुमच्यामुळे आहे, तुम्ही त्याला बदलू शकता. सरळ चॅलेंज करतो की प्रत्येक गोष्ट आज आपल्या हातातली आहे. एक विचार करा, आज मला माहिती आहे सगळे शेतकरी शिक्षित आहे, प्रत्येकाला कळतं कमी जास्त कुठं होत आहे, आपला माणूस कोण आहे, आपलं काम कोण करणार आहे, हे सगळ्यांना कळतं. कारण आपल्याला आपले माणसं वर न्यायचेत. कमीत कमी वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की जेव्हा शेती नावाचा विषय विधानसभेत निघतो, जेव्हा जिथे कुठं शेती नावाचा विषय निघतो, विधान भवनात असेल, कुठेही असेल, तेव्हा शेती नावानं फक्त 2-3 खासदार आमदार आपलं ते बँच वाजवतात, बाकीचे मात्र नाही. एवढे आपण निवडून देतो ते तिथं करताय काय? तुमची कुठली भूमिका ते सॉल्व्ह करताय? या प्रश्नाचं उत्तर मला तुमच्याकडून हवंय. आपल्याला कुणाशी काही घेणं नाही, पण मला एक गोष्ट आहे, आपल्यावरती अन्याय होतोय, तो अन्याय झाला नाही पाहिजे. तो आपण अन्याय आपण करून घेत आहोत, कारण आपणच याला जबाबदार आहोत. कारण आपले निर्णय कुठेतरी चुकतायत, आपले निर्णय चुकतायत म्हणून आज आपल्यावरती हा अन्याय होतोय. असो, शेतकऱ्याला कुठेतरी यश भेटायला हवं. मेहनती आहे, कारण त्याची जिद्द तितकी आहे मित्रांनो, त्याच्या मागे त्याचे कष्ट तितके आहेत. आज काय सांगायचं शेतकऱ्याबद्दल, कष्टांची मालिका सांगायला लागलं ना, हा व्हिडिओ 2 तासाचा होईल तरी कष्टांची मालिका संपणार नाही, इतके शेतकऱ्याचे कष्ट आहे. पण शेतकऱ्याचे कष्ट कोणी मांडत नाही. युट्यूबवर व्हिडिओ बघितले का बघायला भेटतं, 1 लाखात 15, 1 लाख खर्चात एका एकरात 15 लाख झाले. पण कोणी सांगतं का त्या शेतकऱ्याने त्याच्या आधी 4 महिने रात्रंदिवस मेहनत घेतली तेव्हा त्याला तो पैसा बघायला भेटतोय. जर तेवढी मेहनत घेऊन ते पैसे भेटत असतील तर मी सांगतो ते पैसे झाल्यानंतर सुद्धा शेतकऱ्याला आनंद भेटत नसेल की मला काहीतरी घडलंय, कारण त्याची तितकी मेहनत, तितकी जिद्द, तितकी चिकाटी त्या जमिनीत लागलेली असते. आपल्या काय आईला तो आई समजतो आणि इतकं मेहनत करतो, रात्रंदिवस त्याच्यात घालवतो, आपला घाम गाळतो, तेव्हा कुठून तरी ते बीज जन्माला येतं आणि त्या बीजाचं रूपांतर काहीतरी पैशांमध्ये होतं आणि तेव्हा तुम्हाला ते आनंद वाटतं. थोडा टोमॅटोचा भाव गगनाला भिडला की 8 दिवस बातम्या चालतात आणि जेव्हा घसरला तेव्हा काहीतरी क्षणातच ती बातमी निघून जाती. दुर्दैव आहे अशा परिस्थितीत, अशा लोकशाहीत आपण राहतोय, पण ही लोकशाही आपल्याला बदलायची आहे. हा व्हिडिओ आज त्याचसाठी मी टार्गेटेड बनवला आहे. सो कारण आपल्या हातात सगळ्या गोष्टी, तर आपण त्या बदलू शकतो. ज्या गोष्टी आपल्याला हव्यात त्या आपण उदयास आणू शकतो. असो, इथं थांबूया, व्हिडिओ खूप मोठा होतोय. Stay tuned.